नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टल मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा उद्या सोमवारी शेवटचा दिवस आहे. आतापर्यंत जे अर्ज आलेले आहेत ते नगराध्यक्ष पदासाठी सात व नगरसेवक पदासाठी एकशे पंचावन्न अर्ज आलेले आहेत. आज जे अर्ज आलेले आहेत त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी चार व नगरसेवक पदासाठी शंभर असे हे अर्ज आहेत. हे अर्ज जरी आलेले असले तरीही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नेमका भाजपचा असणार, राष्ट्रवादीचा असणार या अजून तिढा सुटलेला नाही. महायुती म्हणून जरी या निवडणुकीत उतरायचं असले तरी सुद्धा या निवडणुकीच्या निमित्ताने नेमका उमेदवार कोण असेल हे मात्र अद्यापही निश्चित झालं नसल्याने अनेक वेगवेगळ्या चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात केल्या जात आहेत. करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत मुस्लिम आणि दलित हे मत निर्णायक ठरू शकतात अशी चर्चा सुरू झालेली आहे. मुस्लिम आणि दलित ही जी मतं आहेत ती मतं कमळ या चिन्हाला मतदान करतील की नाही याबाबत अनेक चर्चा सुरू आहेत आणि त्यावरून उमेदवार ठरला जाऊ शकतो असे बोलले जात आहे. ही जर मतं घ्यायची असतील तर काय केलं पाहिजे याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. आम्ही काही माध्यम प्रतिनिधीची देखील आज चर्चा झाली, त्यामध्ये देखील करमाळा तालुक्याच्या राजकारणात मुस्लिम आणि दलित ही जी मतं आहेत त्यावरतीच निकाल फिरतो असं चित्र या पाठीमागच्या निवडणुकीत आहे. आणि मुस्लिम मतदार जो आहे तो कायम माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या बरोबर राहतो, ती मतं विभागणी होऊ शकतात अशी एक चर्चा आहे. त्याचं कारण सावंत गट ही जी आहे ती मुस्लिम मता म्हणजे मुस्लिम मताची विभागणी सावंत आणि जगताप यांच्यामध्ये होऊ शकते. आणि त्याच्यातला दुसरा आणखी जो एक मुद्दा आहे तो म्हणजे जगताप गट जो सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे ते म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती उतरेल असं चित्र आहे. मात्र या उमेदवारीत नगराध्यक्ष पदाचा शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप या उमेदवार आहेत आणि त्यांना त्याच तोडीचा उमेदवार महायुतीलाही देणं आवश्यक आहे. आणि ती जर उमेदवारी त्या तोडीस जर इथं उमेदवारी पाहिजे असेल तर उमेदवार कोण असू शकतो याबाबत वेगवेगळ्या चर्चा आहेत. यामध्ये कन्हैयालाल देवी आणि जयश्री घुमरे यांच्या नावाची चर्चा आहे, कारण दोघंही हे भाजपमध्येच आहेत आणि त्यांच्यापैकी एकाला उमेदवारी जाऊ शकते अशी चर्चा आहे. कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी किंवा विद्या विकास मंडळाचे सचिव आणि करमाळा तालुक्याच्या राजकारणात किंगमेकर म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या विलासराव घुमरे यांच्या पत्नी जयश्री घुमरे यांना ही उमेदवारी जाऊ शकते. ह्या दोघांपैकी कोणाचं नाव निश्चित होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र येथे सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो जगताप गटाची जी वोट बँक आहे ती म्हणजे मुस्लिम मतं, ती मतं आणि याशिवाय दलित मतं जी आहेत ती मतं देखील यामध्ये खूप असे निर्णायक ठरू शकतात. त्यामध्ये नागेश कांबळे असतील, दशरथ कांबळे असतील व यशपाल कांबळे ही यांच्या भूमिका खूप महत्त्वाच्या ठरतील. त्यावरती येणारा निकाल हा अवलंबून असू शकतो. अजून उमेदवाऱ्या कोणाला दिल्या जाऊ शकतात हे तर पाहावं लागणारच आहे. मात्र ही सर्व गणित जोडून इथं कशी रणनीती आखली जाते हे पाहावं लागणार आहे. उद्याच्याला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. तीन वाजेपर्यंत आज बऱ्यापैकी अर्ज दाखल झाले आहेत. सर्व प्रमुख गटांचे देखील अर्ज दाखल झालेले आहेत. स्वतंत्र लढण्याची जरी तयारी आली तरी सुद्धा जगताप असतील, माजी आमदार शिंदे असतील, बागल असतील किंवा सावंत या सर्वांची स्वतंत्र लढण्याची देखील तयारी आहे. सर्वांनी अर्ज दाखल करून ठेवलेले आहेत. मात्र युत्या आघाड्या रात्रीत कशा होतात हे पाहावं लागणार आहे आणि त्यावरती बरीचशी गणित अवलंबून राहतील. नेमक्या उमेदवाऱ्या कुणाच्या निश्चित होतात हे पाहावं लागणार आहे. ए बी फॉर्म कुणाचा जोडला जातो, कुणाला मिळेल हे पाहिल्यानंतर बरीच राजकारणातील समीकरण बदलतील असं चित्र आहे. यामध्ये एक सर्वात महत्वाची जी गोष्ट आहे, आमदार नारायणआबा पाटील यांचा तरी अजून तरी उघडपणे असा कुठेही हस्तक्षेप दिसत नाही. माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा देखील उघडपणे कुठेही हस्तक्षेप दिसत नाही. मात्र त्यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीसाठी इच्छुकांच्या चर्चा केल्या होत्या. त्यानंतर मात्र त्यांनीही कुठं हस्तक्षेप केला असं दिसलेलं नाही. मात्र पडद्यामागून ह्या दोघांच्याही भूमिका कशा आहेत, काय काय घडामोडी होतात हे पाहावं लागणार आहे. मात्र आतापर्यंतच्या जी चर्चा आहे त्या मात्र वेगवेगळ्या चर्चा आहेत. मुस्लिम आणि दलित या मतांवरती कोण ही मतं खेचून घेऊ शकतो त्यालाच उमेदवारी दिली जाऊ शकते असा कयास राजकीय जाणकारांचा आहे. त्याला किती यश येतं, कसं उमेदवारी दिली जाऊ शकते, कुणाचा नवीन चेहरा निघू शकतो का, हे पाहावं लागणार आहे. मात्र आणखी यामध्ये एक अशी महत्वाची गोष्ट आहे की जगताप यांचा तर उमेदवार निश्चित झालेला आहेच आहे, त्यांचा अर्ज देखील दाखल झालेला आहे. मात्र शिंदे आणि बागल यांच्यामध्ये जी रस्सीखेच म्हणावी लागेल, कारण हे दोघं बी महायुतीमध्ये आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजप हे दोघांनीही सध्या महायुती म्हणून निवडणूक लढण्यावरती ठाम आहेत. त्यामध्ये बागल हे जे आहेत ते घुमरे यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत, तर कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी यांना उमेदवारी मिळावी अशी भूमिका राष्ट्रवादीची आहे अशी चर्चा आहे आणि त्यामध्ये कुणाला उमेदवारी दिली जाऊ शकते हे पाहावं लागणार आहे. उद्याच्याला उमेदवारी जाहीर होईल, मात्र ह्याचा पुढच्या राजकारणावरती कसा परिणाम होईल हे देखील यामध्ये पाहिलं जाईल. कारण ह्या निवडणुका झाल्या, नगरपालिका निवडणुका झाल्यानंतर पुन्हा कालांतरात म्हणजे लगेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागतील आणि त्या निवडणुकांमध्ये कोण कोणाचा फायदा जास्त करेल यावरती बरेचसे समीकरण अवलंबून राहतील. त्यामुळे हा देखील या दोघांमध्ये विचार होऊ शकतो असं बोललं जात आहे. आपण पाहूयात नेमकं काय होईल ते. मात्र आजच्या या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष आहे. या क्षणापर्यंत तरी अजून कोणालाही एबी फॉर्म आलेले नाहीत. एबी फॉर्म आलेले आहेत, मात्र कोणाच्या नावाने द्यायचे हे मात्र समजलेलं नाही. उद्याच्याला एक महायुतीची एक मीटिंग होणार आहे आणि त्यामध्ये हा निर्णय होऊ शकतो असं समजत आहे. पाहूयात नेमकं काय होईल ते. तुम्हाला नेमकं करमाळा शहरातील कुठल्या मुद्द्यांवरती राजकारण फिरू शकतं किंवा कुठल्या मुद्द्यांवरती हे राजकीय समीकरण आखली जातील याबाबत तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.